संताजी स्कूलच्या विद्यार्थी वर्गामध्ये सुप्त गुण असून ते स्नेहसंमेलनाच्या माध्यमातून विकसित झाले. नृत्य, नाटिका, समाज प्रबोधन कार्यक्रम तसंच एकता, स्वातंत्र्य, बंधुभाव यांचा समन्वय साधत विविध प्रयोगांच्या माध्यमातून दिलेला संदेश सकारात्मक असून विद्यार्थ्यांनी हा वारसा कायम चालवावा असं आवाहन संताजी शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष तसंच उद्योजक महेंद्र पारख यांनी केलं. कार्यक्रमाचा प्रारंभ दीपप्रज्वलन तसंच प्रतिमा पूजनानं करण्यात आला. ग्रामपंचायत सदस्य राजश्री पारख, किरण गांगुर्डे, पुष्पक पारख, भरत शिरसाट, रवी काकड, इफ्तेखार बागवान, देवदास कोकाटे, प्रवीण देवरे, किरण कोकाटे, कैलास चोपडा, राजेंद्र जाधव, विलास जगताप, ज्ञानेश्वर वाडेकर, पत्रकार अनिल गांगुर्डे, दिगंबर पाटोळे, दुर्गेश दायमा या मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. तदनंतर विघ्नहर्ता गणनायक गणपती यांच्या भक्तिगीतानं कार्यक्रमास सुरुवात झाली. तसंच सांस्कृतिक वारसा जपत विद्यार्थी विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं. नृत्यामध्ये नाटिका, वेगळा नृत्य थीम विद्यार्थ्यांनी सादर केले. अतिशय चांगले नृत्य करून सगळ्या पालकांची मनं जिंकली असता पालकांनी कार्यक्रमाची स्तुती केली. तसंच या कार्यक्रमासाठी संताजी इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसंच सूत्रसंचालन स्वाती गांगुर्डे, मनीषा गटकळ, गणेश खरे यांनी केले. आभार हे पुष्पक पारख यांनी मानले. प्रणव गांगुर्डे, लोकराज्य न्यूज, वणी.